आज काय खाणार?
आज तू बनव मस्त तिखट sabudanyache thalipeeth.
ओके.
थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात आधी साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाणा भाजून होईपर्यंत मसाला दही बनवून घेऊया. त्यामध्ये जिरा पावडर, काळी मिरी पावडर, मीठ, थोडीशी साखर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून मिक्स करून घेऊया. झालं आपलं मसाला दही तयार. त्यानंतर भाजलेल्या साबुदाण्याला गार करून मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेऊया. त्यानंतर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर, एक टेबलस्पून जिरा, अर्ध्या लिंबाचा रस, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा वाटी पाणी या सगळ्या गोष्टी घालून मिक्सरला वाटून घेऊया. त्यानंतर दोन उकडलेले बटाटे त्यांची साले काढून छान प्रकारे किसून घेऊया. ह्या सगळ्या गोष्टी एका परातीत ट्रान्सफर करून घेऊया आणि एकत्र मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून त्यामध्ये एक गोळा बनवून घेऊया. नंतर थालीपीठासाठी एक छोटासा गोळा घेऊन मलमलच्या कपड्यावर पाण्याचा हात घेऊन थालीपीठ थापून घेऊया. अशा प्रकारे थालीपीठ थापून घेऊया. त्यानंतर पॅनला तूप किंवा तेलाने ग्रीस करून थालीपीठ खरपूस भाजून घेऊया. अशा प्रकारे थालीपीठ आपले तयार आहेत. कशी वाटली मग रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कसे झाले थालीपीठ?
यम्मी.